नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण CMY KPY attendance पोर्टलवर उमेदवाराची नोंदणी कशी करायची. सर्वात प्रथम आपण आपल्या आस्थापनेची म्हणजे आपण आपल्या कार्यालयाची लिंक आहे ती लिंक ओपन करायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर आपणासमोर एक असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये डाव्या बाजूला दिसणाऱ्या मेनू बारमधून युजर रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होईल. अशा प्रकारे रजिस्ट्रेशनचं पेज ओपन झाल्यानंतर आपणाला जो फॉर्म दिसतोय तो फॉर्म आता भरायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी Candidate ID टाकायचा आहे. या ठिकाणी Candidate ID टाकल्यानंतर आपलं या ठिकाणी युजर फुल नेम ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे येणार आहे. त्यानंतर आपली बर्थ डेट दिसणार आहे आणि जेंडर दिसणार आहे. ह्या तीन गोष्टी आपल्या प्रोफाईलमध्ये ज्या अपडेट ज्या प्रोफाईलमध्ये आहेत त्या ऑटो येणार आहेत. आपल्याला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी आपला ईमेल टाकायचा आहे आणि या ठिकाणी खाली आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. Candidate ID आणि आधार ID टाकल्यानंतर तो सिस्टीमद्वारे ऑटो व्हेरीफाय होणार आहे आणि व्हेरीफाय झाल्यानंतरच आपलं पुढचं जे पेज आहे ते पुढचं पेज आपणास दिसणार आहे. पर्सनल डिटेल्स या टॅबमधील आपण सर्व माहिती भरली. माहिती भरल्यानंतर खाली नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर वेज फॉर्मचा पुढचा पार्ट ओपन झालेला आहे. पुढच्या पार्टमध्ये ऑर्गनायझेशन नेम या ठिकाणी आपण ज्या कार्यालयात काम करतो त्या कार्यालयाचं नाव दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट टाईप या ठिकाणी आपल्याला ट्रेनी हा पर्याय निवडायचा आहे. हा पर्याय काळजीपूर्वक निवडायचा आहे. या ठिकाणी पर्याय जर चुकला तर आपलं प्रोफाईल चुकीच्या पद्धतीने अपडेट होईल आणि आपल्याला मानधन मिळवण्यात अडचणी येऊ शकतात, म्हणून हा पर्याय काळजीपूर्वक निवडायचा आहे. त्यानंतर पुढं आपल्याला बॅच निवडायची आहे. तर आपल्यासाठी जी बॅच उपलब्ध आहे ती या ठिकाणी दिसणार आहे. तर ती बॅच आपण निवडली. त्यानंतर आपलं डिझायनेशन निवडायचं आहे. आपण कुठल्या पदावर सध्या काम करतो आहोत, तर आपण CMY KPY trainee म्हणून काम करतो आहोत. त्यानंतर TP location निवडायचं आहे आपल्याला, तर आपलं TP location Nashik आहे. त्यानंतर आपणाला या ठिकाणी एक पासपोर्ट साईजचा फोटो निवडायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपलं जे स्टोरेज आहे ते स्टोरेज ओपन होईल.
त्यामधून आपण आपला पासपोर्ट फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी कन्फर्मेशन कोडमध्ये आपल्याला हा जो कोड दिसतोय हा कोड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. या चेक बॉक्सला टिक मार्क करायचे आहे आणि टिक मार्क केल्यानंतर आपल्याला शेवटी सबमिट वर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट करण्यापूर्वी आपण पुन्हा एकदा आपण भरलेल्या फॉर्मची खात्री करून घ्यायची. आपण दोन पेज भरले, एक पर्सनल डिटेल्स आणि एक ऑर्गनायझेशन डिटेल. यामध्ये पर्सनल डिटेलमध्ये सर्व आपली माहिती आहे आणि ऑर्गनायझेशन डिटेलमध्ये आपण ज्या ठिकाणी काम करतो आहे त्या कार्यालयाची माहिती आहे. या ठिकाणी ऑर्गनायझेशन नेम आहे, एम्प्लॉय टाईपमध्ये ट्रेनिंग आहे, बॅच निवडायची आहे, ऑर्गनायझेशनमध्ये CMY KPY training हा पर्याय निवडायचा आहे, TP location Nashik. या ठिकाणी पासपोर्ट फोटो अपलोड करायचा आहे आपला लेटेस्ट. या ठिकाणी कन्फर्मेशन कोड आपल्याला जो कोड दिसतोय तो या ठिकाणी आपल्याला तो कोड या ठिकाणी पुन्हा टाईप करायचा आहे, याला चेक मार्क करायचा आहे आणि दिलेलं हे सहमतीपत्र किंवा घोषणापत्र आहे ते एकदा वाचून घ्यायचं आहे आणि वाचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो अटेंडन्ससाठी जो अटेंडन्स ID लागणार आहे तो अटेंडन्स ID आपल्या ईमेलवर आणि मोबाईलवर आपल्याला प्राप्त होणार आहे. एकदा अटेंडन्स ID प्राप्त झाल्यानंतर आपण आपल्या अटेंडन्स ID संबंधित आपल्या कार्यालयाला किंवा आपण ज्या कार्यालयात काम करतो त्यांच्याशी शेअर करा, त्यांना आपला अटेंडन्स ID द्या आणि तो अटेंडन्स ID त्यांच्याकडून ॲक्टिवेट करून घ्या. एकदा का अटेंडन्स ID आपला ॲक्टिवेट झाला की आपली बायोमेट्रिक उपस्थिती आपल्याला नोंदवता येणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण CMY KPY attendance पोर्टलवर आपली नोंदणी कशी करायची याबद्दल माहिती जाणून घेतली. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.